निवडणुकीच्या अनुषंगानं लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने मागच्या आठ दिवसापासून इच्छुक उमेदवारांच्या मागणी अर्ज या ठिकाणी घेण्यास सुरुवात केली होती. अत्यंत उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. जवळपास चारशे या ठिकाणी इच्छुकांनी त्यांचे नाम उमेदवारीसाठी मागणी अर्ज सादर केलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर पाहत असाल तर एवढा मोठा प्रतिसाद आहे. विविध पक्षाचे तर आहेतच, प्लस सामाजिक संघटनेचे सुद्धा विविध पदाधिकाऱ्यांनी इथं आम पक्षाकडे उमेदवारीसाठी मागणी या ठिकाणी दाखल केलेली आहे. प्रतिसाद अत्यंत उत्तम आहे. आज खरं तर मुदत संपते आहे, परंतु बऱ्याच ठिकाणावरून आम्हाला विनंत्या येत आहेत की लग्नाच्या तारखा आहेत, त्यामुळं आणखीन काही दिवस त्यामध्ये वाढ करावी, म्हणून त्या सर्व याचा विचार करता काही दिवसाची यामध्ये आम्ही वाढ निश्चितच करणार आहोत.